नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत लोकप्रिय मराठी अभिनेता किरन गायकवाड ह्याच्याविषयी माहिती. लोकप्रिय मराठी अभिनेता किरन गायकवाड याने देवमाणूस या मालिकेतून घराघरात स्थान मिळवलं. या मालिकेने त्याला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. त्यानंतर किरण काही चित्रपटात झळकला. त्याच्या चौक या चित्रपटातील भूमिकेचं देखील खूप कौतुक झालं. आता तो डंका या चित्रपटात झळकत आहे. या चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. त्यानिमित्ताने दिलेल्या एका मुलाखतीत किरणने त्याच्या आयुष्यातील एक अशी घटना सांगितली आहे ज्यामुळे तो नैराश्यात गेला होता. एका मुलीने अरेंज मॅरेजमध्ये त्याची फसवणूक केली होती. त्याचं लग्न अवघ्या सहा महिन्यातच मोडलं होतं. बघूया नेमकं काय घडलं. किरणने नुकतंच एका मुलाखतीत सांगितलं, माझं लग्न ठरलं होतं. हे आता सांगितलं पाहिजे की नाही मला माहीत नाही, पण ते अरेंज मॅरेज होतं. मी यानंतर काय करायचं हे नेमकं ठरवलं होतं. जशी सगळे स्वप्न बघतात तशी मी पण बघितली होती. हे माझं घर असेल, इथे आमच्या नवरा बायकोची फ्रेम असेल, अशा या सर्व माझ्या गोष्टी ठरल्या होत्या. लग्न ठरल्यापासून सहा महिन्याचं आमचं नातं होतं. त्यामध्ये आम्ही दोन तीन वेळा भेटलोही. याबद्दल बोलताना तो भावूक झाला. तो म्हणाला, अशातच मला एका व्यक्तीचा मेसेज आला. माझ्यासोबत डबल डेटिंगचा प्रकार घडला होता. त्यामुळे मी नैराश्यात गेलो होतो. त्यावेळी माझ्या गोळ्याही सुरू झाल्या. ही गोष्ट अगदी अलीकडेच चौक सिनेमाच्या शूटिंग सुरू असताना तेव्हा झालेली. सुदैवाने काम सुरू झाल्यामुळे मी त्या नैराश्यातून बाहेर येऊ शकलो. आता त्या मुलीचं लग्नही झालं आणि मी ठरवलं की आता बास, किती दिवस त्या आठवणीत आणि दुःखात राहणार. मग शेवटी मी यातून बाहेर पडलो. आपल्याला किरण गायकवाडची ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.